खात्यामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे पैसे पोचणार आहेत. आणि म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. आपल्या
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी आहे, अखेर पैसे वाटपास सुरुवात. APL कार्डधारकांच्या खात्यात 3.75 कोटी रुपये जमा. 6,000 कार्डधारकांना लाभ. KYC न करणारे पैशाला मुकणार. KYC करण्याची माहिती देण्यात आलेली आहे. KYC करा व पैशाचा लाभ मिळवा. अतिवृष्टी गारपिटीचे 50 कोटी रुपये तलाठी ग्रामसेवकांनीच हडपले अशी बातमी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही याबाबतचे तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. त्यातली त्यात शेतकऱ्यांसाठी अखेर खुशखबर आली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर काही जिल्ह्यामध्ये काल देखील बऱ्यापैकी वाटप झालं. शेतकऱ्यांनी पैसे मिळाले म्हणून कमेंट देखील केलेल्या होत्या. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की आता पीक विम्याची बातमी रोज येते, पैसे मिळत नाहीयेत, परंतु काल अक्षरशः शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लातूर, परभणी या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तसेच कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते आपण जिल्हे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता अंत्योदय शिधापत्रिक धारकांना आजपासून साडी वाटप होणार. बळीराजा उपाशी, विमा कंपन्या तुपाशी. 5 वर्षात विमा कंपन्यांना 50,000 कोटींचा थेट नफा. सरकार शेतकऱ्यांसाठी आता तरी प्रामाणिक प्रयत्न करेल का, हा प्रश्न उपस्थित. मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा कंपन्यांनाच होतोय फायदा. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, आता बियाण्यातील फसवणूक टळणार. यासाठी बियाणे निर्मिती करणाऱ्या कंपनी आणि एजन्सीसाठी यापुढे आता पाकिटवर QR code देण्यात आलेला आहे. आता ठिबकचे अनुदान रखडले, लवकरात लवकर द्यावे अशी मागणी. प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेचे ठिबक अनुदान अजून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले नाही. शेतकरी ओळखपत्र म्हणजे एक सरकारचा डाव. अजित नवलेंचा कर्जमाफीवरून सरकारवर निशाणा. कर्जमाफी केव्हा होणार प्रश्न. महत्त्वाची बातमी, देशात ट्रॅक्टर विक्रीत 8% वाढ. शेतकऱ्यांची ट्रॅक्टर खरेदीला मोठ्या प्रमाणात पसंती. सध्या स्थितीला बैलांची संख्या कमी होताना चित्र. ऐन उन्हाळ्यामध्ये राज्यभरात पावसाचा इशारा. पावसाचा अंदाज देण्यात आलेला असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार. शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. आता शेतकऱ्यांना 12 तास वीज आणि वीज बिल देखील कमी येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मोठी बातमी आहे, सरकारचा मोठा निर्णय. हे ओळखपत्र नसल्यास शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये आता मुकवावे लागणार. आता तुम्हाला फार्मर ID काढायची आहे, अन्यथा PM किसान योजनेचे 12,000 रुपये वर्षाचे मिळणार नाही.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्यांची यादी जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते जिल्हे आपल्याकडे आलेले आहेत. तुम्ही देखील व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल त्याबाबतची तुम्हाला बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बीड, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. अजून जिल्ह्यांची बातमी व्हिडिओच्या पुढे आपण देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तर पावसाळ्यात सोयाबीनचे उत्पन्न घेत असाल, मात्र तुम्हाला उन्हाळ्यात देखील सोयाबीन या पिकातून चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर उन्हाळ्यात चांगली भरघोस उत्पन्न देणारी सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घ्या. कारण की तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे प्लॉट आलेला आहे. शेंगा देखील मोठ्या प्रमाणामध्ये लागत आहेत. तसेच येलो मोझॅक रोगाचा देखील प्रादुर्भाव जास्त पडत नाही. महत्त्वाची बातमी, इशारा 2 दिवसात अवकाळी पावसाची शक्यता. अनेक ठिकाणी गारपिटीचा मारा बसण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे सतर्क राहावे. शेती पिकांचे योग्य ते नियोजन करा. वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पडणार. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. मान्सून 2025साठी स्कायमेटचा अंदाज जाहीर. राज्यामध्ये आता चांगला पाऊस पडणार. 100% पेक्षाही अधिक पावसाची शक्यता राज्यामध्ये आहे. महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांकरिता, आता तब्बल 10-20% नाही तर 80% शेतकऱ्यांना 12 तास दिवसा वीज मोफत मिळणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता तब्बल 80% शेतकऱ्यांना 12 तास दिवसा मोफत वीज मिळणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी देखील पैसे आल्याचं कळवलेलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कमेंट आहे इकडे बघू शकता. शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यांनी कमेंट केली आहे की परभणी जिल्ह्यामध्ये पैसे वाटप वेगवान गतीने सुरू आहे. 4 एकरला त्यांना जे आहे ते 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम मिळाली आहे. तर आसपासच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जमा झालेले आहेत. काहींना हेक्टरी 13,000, काहींना हेक्टरी 9,000, तर काहींना हेक्टरी 16,000 रुपयांपर्यंत पैसे वाटप सुरू झालेले आहेत. शेतकऱ्यांना वाटत होतं पैसे वाटप होतील का नाही, मात्र अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगा. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होणार आहे ते आपण सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्याची बातमी मिळेल. मोठी बातमी आहे, उद्योगांचे 10 लाख कोटी माफ करता पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी नाहीत का? शेतकऱ्यांचा सवाल. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी असे प्रश्न उपस्थित होत चाललेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे.
महत्त्वाची बातमी आहे, नांदेडला फळपीक विमा योजना राबवणार. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आता नांदेड या ठिकाणी देखील राबवण्यात येणार आहे. यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल पीक विमा योजना. वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्यांचा शॉर्ट सर्किटमुळे आग लागून 9,75,000चं नुकसान झालेलं आहे. बघू शकता, फक्त शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याच्या पिकाचे 9,75,000 रुपयांचे नुकसान. अखेर अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. स्वाभिमानीचा आंदोलनाला यश. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर अखेर अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत चाललेली आहे. आता आंदोलनाला यश मिळालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटप सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आले असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. परभणी या ठिकाणी देखील वाटप. केळी, आंबा, डाळिंबाकडे कल. 1 लाख हेक्टरवर फळबाग, वर्षभरात 3,000 हेक्टर वाढले. सिंचनाखालील वाढत्या क्षेत्रात फळपिकांचा समावेश. एकंदरीत विचार केला तर केळी, आंबा, डाळिंबांकडे आता कल पाहायला मिळत आहे. 1 लाख हेक्टरवर फळबागा देखील पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये फळबागा देखील असून आता शेतकऱ्यांच्या फळाला काय दर मिळणार हा प्रश्न. महत्त्वाची बातमी, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील जाहीर. आता पेपरवरती आलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे देखील जमा केले जाणार आहेत. तर पीक विम्याचा GR देखील आलेला असून पैसे वाटप सुरू होत आहे. यामध्ये तालुक्यांची नावे आता तुम्हाला वाचून दाखवत आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आता जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा सर्वाधिक 4,90,000 हेक्टरवर पेरा झाला होता. त्या पाठोपाठ तुरीचा 71,000वर पेरा झाला होता. आता एकंदरीत या सर्व पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना हेक्टरी 13,000, काहींना हेक्टरी 16,000 तर काहींना हेक्टरी 12,000 रुपये अशी मदत देण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. एकरी 9,000 रुपयांपर्यंत रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत चालली आहे. महत्त्वाची बातमी, खतांच्या दरवाढीमुळे आर्थिक गणित कोलमडले. एका बॅगवर तब्बल 280 रुपयांची वाढ. शेती करायची तरी कशी, अशा सध्या स्थितीला दर. सध्या जर पाहायला गेलं तर खतांच्या दरवाढीमुळे आर्थिक गणित आता कोलमडलेले आहे. एका बॅगवर तब्बल 280 रुपयांची वाढ असून शेती करायची तरी कशी हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकंदरीत जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर ही दर कमी व्हावे अशी मागणी. महत्त्वाची अपडेट आहे. आता नकाशा आणि 7/12 वरील जमिनीचे क्षेत्र जुळणार. राज्यात ई मोजणीचे मोठे यश. एकंदरीत जर विचार केला तर आता नकाशा आणि 7/12 वरील जमिनीचे क्षेत्र हे जुळणार आहे. राज्यामध्ये ई पीक मोजणीचे मोठे यश देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ई पीक पाहणीबाबत देखील अपडेट. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येतील. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाची तयारी सुरू झालेली आहे त्या जिल्ह्यांची नावे पाहूयात. आता इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता बहुतांशी जिल्हे जाहीर झालेले असून इतर जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. आता या जिल्ह्यामध्ये देखील लवकरात लवकर पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तर या कॅल्क्युलेशनच्या यादीमध्ये पहिला जिल्हा सांगली आहे. सांगली या ठिकाणी देखील आता पैसे वाटप केले जाणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पुणे आहे. पुणे या भागातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर तिसरा जिल्हा आहे सातारा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 16,000 रुपये येणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी आहे, टोमॅटो, गवार, वांगी, कोबी, फ्लॉवरची आवक वाढूनही भाव वधारले. कांद्याची आवक वाढल्याने भावामध्ये घसरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याची आवक वाढलेली आहे, मात्र कांद्याच्या दरामध्ये अद्याप देखील चांगली सुधारणा नाही. महत्त्वाची बातमी, ग्राहकांची झाली चांदी, सोने चांदीचे दर घसरले, व्यापारी म्हणतात आणखीन घसरणार, ग्राहकांना खरेदी करण्यास संधी. सोने चांदीचे भाव घसरले आहेत, त्यामुळे आता ग्राहकांना सोने खरेदी करण्यासाठी चांगली संधी असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. घसरण. मोठी अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. कांद्याच्या दरात घसरण, लसूण बटाट्याचे भाव झाले स्थिर. सांगलीमध्ये आंबा 600 ते 1000 रुपये डझन पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये घसरण होत चाललेली आहे, तर लसूण बटाट्याचे भावही स्थिर राहायला पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये कांद्याचे काय दर आहे ते देखील कमेंटमध्ये नक्कीच कळू शकता. तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला. मोठी बातमी, कांद्याचे दर कमी, उत्पादन खर्चही निघेना, आर्थिक गणित कोलमडले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. उत्पादन खर्च देखील निघत नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. आर्थिक गणित हे कोलमडलेले आहे. खामगाव तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये खर्चही निघत नसल्याचं शेतकऱ्यांनी स्वतः अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. मोठी बातमी, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत विकास कामांसाठी यंदा 493 कोटींचा निधी. पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण क्षेत्राला प्राधान्य. गतवर्षीच्या तुलनेत यंदा निधीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. योजनेचा निधी उपयोग नेमका कशासाठी हा प्रश्न उपस्थित. महत्त्वाची अपडेट आहे, बाजारभाव घसरल्याने शिरूर तालुक्यामध्ये कांदा चाळ भरण्यास शेतकऱ्यांची लगबग. रब्बी हंगामातील कांदा काढणी जोमात. सध्या स्थितीला अवकाळी पाऊस झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्याची देखील मागणी आहे. मदत दिली तर चांगला आधार मिळेल. मोठी बातमी समोर येत आहे शेतकऱ्यांसाठी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना पीक विमा तर मिळणार आहे. यामध्ये आपण जिल्हे सांगितलेले आहेत. अजून काही जिल्ह्यांची बातमी आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, कांदा कापूस बाजारभाव याबाबतच्या बातम्या सर्वात आधी रोजची रोज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.